प्रश्न क्रमांक पहिला, मानवी डोळ्याचे वजन किती आहे? ए 8 ग्रॅम, बी 9 ग्रॅम, सी 10 ग्रॅम, डी 7 ग्रॅम. आपले उत्तर आहे ए 8 ग्रॅम. प्रश्न क्रमांक 2, शरीराचा कोणता भाग आगीत जळत नाही? ए हात, बी डोके, सी नखे, डी हाडे. आपले उत्तर आहे सी नखे. प्रश्न क्रमांक 3, आगपेटीचा शोध कोणी लावला? ए न्यूटन, बी राईट बंधू, C Marco Polo, D John Walker. आपले उत्तर आहे डी जॉन वॉकर. प्रश्न क्रमांक 4, भारतात सोन्याची खाण कोठे आहे? ए कर्नाटक, बी राजस्थान, सी मेघालय, डी महाराष्ट्र. आपले उत्तर आहे ए कर्नाटक. प्रश्न क्रमांक 5, मसाल्याची राणी कोणाला म्हणतात? ए लवंग, बी वेलची, सी धने, डी जिरे. आपले उत्तर आहे बी वेलची. प्रश्न क्रमांक 6, सॅमसंग मोबाईल ही कोणत्या देशाची कंपनी आहे? ए दक्षिण Korea, B America, C Japan, D चीन. आपले उत्तर आहे ए दक्षिण कोरिया. प्रश्न क्रमांक 7, सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता? ए शनी, बी बुध, सी बृहस्पती, डी मंगळ. आपले उत्तर आहे सी बृहस्पती. प्रश्न क्रमांक 8, भारतात किती प्रकारच्या पालेभाज्या खाल्ल्या जातात? ए 300 प्रकारच्या, बी 200 प्रकारच्या, सी 100 प्रकारच्या, डी 50 प्रकारच्या. आपले उत्तर आहे बी 200 प्रकारच्या. प्रश्न क्रमांक 9, कोणती भाजी खाल्ल्याने 300 प्रकारचे आजार बरे होतात? ए शेवगा, बी पालक, सी वांगे, डी चवळी. आपले उत्तर आहे ए शेवगा. प्रश्न क्रमांक 10, शेतकऱ्याचा मित्र कोणत्या प्राण्यास म्हटले जाते? ए ससा, बी हरिण, सी गांडूळ, डी बैल.
आपले उत्तर आहे सी गांडूळ. प्रश्न क्रमांक 11. सूर्यमालेतील सर्वात हलका ग्रह कोणता? ए मंगळ, बी शनी, सी गुरु, डी बुध. आपले उत्तर आहे बी शनी. प्रश्न क्रमांक 12. खिचडी कोणत्या देशाचे राष्ट्रीय अन्न आहे? A Germany, B Japan, C Bharat, D चीन. आपले उत्तर आहे सी भारत. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.